श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय बावन्नावा. श्री गणेशाय नमः. ओम जय जय प्रभो अकारण करुणा सवाहेतुक दयाघना जय जय अवधूत चिंतन श्रीपाद श्रीवल्लभा. पंचदेव पहाडी गुरुवारी सत्संग श्रीपाद प्रभूंचा निर्धारी चालती ते पाण्यावरी जाता येता सत्संगा. कधी पडता पाऊल पाण्यात प्रकटे परम विकसित खरोखर ठसे पावलांचे त्यावर पाहती जन आश्चर्ये वाटे पडता हे रोजचेच. कधी पद्मावरून त्वरित आगळी पाण्यावरून सदाच चालणे साधारण लीला. करीती भक्त जय जयकार सत्संग चाले कित्येक प्रहर रात्री सेविती एकांत गंभीर कुरुगड्डीस सर्वदा. कुरुगड्डी पंचदेव पहाडांतून वाहे कृष्णा नदीमधून सौभाग्यवती आशीर्वचन शुक्रवारी बंधूंना. रविवारच्या सत्संगात गहन योगाविषयी सांगत अडीअडचणी सोडवत आस्थेने भक्तांच्या. पुराणकथा सोमवारी सांगती प्रभू तत्परी भक्त तक्रारी निवारी दयाघन गुरुमाऊली. मंगळवारी सत्संग उपनिषदांचा प्र प्रभुमुखे वेद रहस्याचा लाभ साधक सिद्ध बोधाचा घडत असे तेदवा. वेद वेदार्थ विवरण करती प्रभू आपण. बुधवारी तो सत्संग जाण घडत असे तेथ गुरुतत्व विवेचन गुरुवारीचे. भक्त ऐकती गुरुमुखीचे उपदेश जे स्वानुभूतीचे आदराने ते समयी. भक्त अतिव्याधी निवारण करती गुरुवर आपण सांगती उपाय करुणाघन सश्रद्ध घेती अनुभव. सुग्रास भोजन सर्वांसी मिळतसे त्या दिवशी वाढती प्रभू स्वहस्तेसी पंगतीत तेदवा. कधी कवळ स्वहस्ताने भरविती प्रभू भक्तांकारणे तोटी न स्वयंपाका करणे धनधान्याची कधी. शुक्रवारी प्रभू श्रीविद्या सांगत हळकुंड प्रसाद देत विधिपूर्वक सर्वांना. शनिवारी शिवाराधना चालविती विधी विधाना शिवतत्व विवेचन सांगती प्रेमाने. अहो भाग्य असे तयांचे जयास लाभ सत्संगाचे आधी व्याधी उपाधीचे हरण करती श्री गुरु. भाजीवाला रागी ज्वारी आणीती भक्त शेतकरी चाले अन्नदानाची थोरी सर्व काळी दत्त दरबारी. हृदय मृदू नवनीताहून दुःख जीवाचे पाहून कळवळत असे करुणाघन श्रीपाद सद्गुरु माऊली. दुःख संकट हरून भक्तांचे प्रसन्न करून चित्त तयांचे संतोषे श्री गुरुमूर्ती साचे भक्तवत्सलता अगाध. जो सद्गुणी सदाचारांचा भाविक भक्त श्रीदत्ताचा तो तात्काळ प्रभू अनुग्रहाचा पावत असे लाभ. लाभवीन प्रतीती ही मातृप्रेमाची रीती कोट्यावधी मातृप्रीती सामावली प्रभू माझी.
रात्रीच्या वेळी कुरुगड्डीस परवानगी न इतरांस राहण्या त्याने पैलतीरीस जाणे असे. परी शंकरभटास संन्याशास थांबवले कुरुगड्डीस. प्रातःकाळी त्या संन्याशास आज्ञापिती प्रभू. जावे आपण काशीस साधने अंतकाळास तेथेच चालवावा अभ्यास निष्ठेने सर्व काळ. भोजन प्रसाद असे सर्वांना सर्व काळ मिळे भक्तांना. कमी वाटता ते अन्ना प्रोक्षिती कमंडलू जले. ते न संपे कधी ऐसी अन्नपूर्ण स्थिती जलचरास ती अंती समर्पावा लागे. देव देवता विमानाने येती कुरुगड्डीस. देव देवता विमानाने येती कुरुगड्डीस श्री दर्शने करून सेवा स्वस्थाना स्वस्थाने प्रातःकाळी परतती. महायोगी हिमालयातून येती कधी कृष्णा नदी चालून अत्यंत तेजस्वी विशाल तन चैतन्य जे मूर्तिमंत. प्रभू ऐशा योगी यांना वाढती स्वहस्ते भोजन संकेत चर्चा नाना चालती त्यांच्या सवे. प्रभूंचे निज भोजन साधे मुठभर अन्न भक्त संतोषे तृप्त आपण गुरुमाऊली सर्वदा. भक्त असे श्रीपादांचा रजक रविदास नावाचा वस्त्रे तयांची धुण्याचा महाभाग्य योग त्याचा. तथापि वाईट प्रवृत्तीचा होता त्रास तयाचा आधार श्रीपाद चरणांचा सांगती श्रीपाद प्रभू. विधियुक्त श्राद्ध पितरांचे करिता ते शांती मोक्षाचे अधिकारी होती साचे कर्तव्य ते वंशराजांचे. अष्टादश वर्णांना कर्मफल भोगणे सर्वांना त्यात पक्षपातीपणा नसे तेथे काही. संधी जी मिळाली आज साधावे सावधपणे काज गमविती ती व्याज मुद्दलही बुडाले सर्व काळ संधी नसे पडो नये भ्रांती पिसे काळ सार्थक होतसे कर्तव्यी सत्संगात. जन्मजन्मांच्या पुण्यफलाने घडली मज दर्शने साधिती ती सत्संगाने साधे सा महत्कल्याण. श्रीपाद संकल्पे सृष्टी निर्मिती श्रीपाद संकल्पे होय स्थिती श्रीपाद संकल्पे लयस्थिती सांगती शंकरभट. शिष्य शिष्य नमिती श्रीगुरुशी श्रीगुरुशी ते पोचवई स्वगुरुशी. ऐसे वंदन करू परंपरेसी घडे शिष्यास. देव कोपता शिष्यावर तयास राखी गुरुवर गुरु कोपता शिष्यावर राखू न शकती अन्य कोणी. गुरु आराधने इह पर लोक साधे सहज मुक्ती सम्यक शांतानंद विमळ विवेक लाभे अक्षय जन जे. कुरुगड्डी नित्य जी क्षेत्र सदैव जागृत दैवत परब्रह्म श्रीपाद साक्षात रमले त्या स्थानाशी. सत्संगास्तव तयांच्या देवदेवता सिद्ध पुरुषांच्या ऋषी महर्षी मुनिजनांच्या झुंडी येती गुप्तरूपे. हृदयी नाम देवांचे भरले देवांचे आचरण विहित कर्माचे वर्म गुरुचरणी समर्पणाचे साधावे कल्याणार्थ. पुण्यकर्माचे क्षय पापांचा तेणे नाश द्वंद्व मोहाचा. तरी घडे दृढ भजनाचा लाभ दुर्लभ इतरांसी. पुण्यकर्म करावे जरी कर्तेपणे न गुंतावे तरी शुभ फल होय सत्वरे रोकड सुख शांती तया. ऐसे प्रभूंचे सांगणे भक्तांनी अंगी बाणवणे तरी तया काय उणे सुख शांती समाधान. बैसले असता प्रभू संगतीत प्रभू म्हणती हे शंकर भट अनुष्ठान आपण जे करत जाण अग्निविद्या अग्निविद्याती. अग्निविद्या श्रोतया लक्ष न परी <coughs> चालले तव उपासन विजलेल्या शेवगीवरून करणे स्वयंपाक. शंकर भट अति विनयाने वंदून प्रभूसी भक्तीने म्हणती अति लीनतेने प्रभूशी तेदवा. प्रभूंचा नित्य जय जयकार श्रीचरणाचाच मज आधार समर्पिले अवघे साचार श्रीचरणावरी. शेगडी ही प्रभूंची वरी स्वयंपाक लीलेची अन्न संतर्पणादिकांची अवघी लीला पाहतसे. हे जो अक्षय देणे तरीच जन्मा येणे जाणे जन्मोजन्मी शरण राहणे घडो आम्हासी. देणे अंतरीच्या ज्ञानाग्नीने देणे अंतरीच्या ज्ञानाग्नीचे होय मम योग शक्तीने साचे शेगडीवर स्वयंपाकाचे कार्य तेणे चालते. अशा महाप्रसादाने दैन्य दुःख भक्तांचे हरणे शेगडीस नऊ वर्ष पेटणे असे जाण. तेहतीस वर्षे गुप्त रूपात तीन वर्ष तेज रूपात निज भक्ता दर्शन देत राहिलो मी. तेज तेहतीसाव्या वर्षात घडे बदल योग्यात तेहतीस कोटी रुद्रगणात सांगितले प्रतीक रूपे. अग्नियज्ञ हा दिव्य अति कर्मबीजास क्रिया कर्मरूपेती देऊनी दग्ध करण्याती लीला अवतर अनवरण चालली. ही मुख्य अग्नि आराधना सूक्ष्मात संपवी वासना कारण देई करुण परिवर्तना जाणे महाकारणात. आश्रय घेतला मम जाने त्याची मर्यादा न बंधने मुक्तीवरी भक्तीचे खेळणे हा खेळे तो मजसवे. मम भक्त स्वयंपाक स्वतःचा करतील क्षुधा शांती साचा. तदनंतर अग्नियज्ञाचा त्रास न त्यांनी घेणे. केला आरंभ पृथ्वीयज्ञाचा चाले यशस्वी तो साचा. जलयज्ञही थाटाचा होतसे साजरा. आता सुरुवात अग्नियज्ञाची चालेल तो अति अप्रतिमची. पुढे वायू आकाशाची यज्ञाची घडवू उपासना आम्ही. व्यापू वामन होऊन अवघे हे त्रिभुवन पंचतत्व यज्ञांची जाण खूप कमी लोकांना. नवदाम्पत्य एके दिनी आले प्रभू दर्शना लागुनी आज्ञा प्रभूंची तया लागुनी पंचदेव पहाडी दरबारात. तेथे जाता दोन दिवसात युवक होतसे मृत. नवमधू नववधू घाबरे अत्यंत रडे अति दुःखाने. आहारे मम देवा काय केलास कावा केलेस मज विधवा हळद अंगीचे न सरता. The less मज घर असे राहताच अंगी पडतसे सौभाग्य सुरन सुवर्ण कोळसे झाले कैशापरी. आले नातलग मृताचे दहन करण्या शरीराचे. दरबारातून मृतदेह नेण्याचे नाकारिती सेवाधारी. श्रीपाद प्रभू तेवढ्यात येती त्या दरबारात. नववधू अति शोकात हंबरे प्रभू पायी. मानुनिया मंगलनाथ आले तव चरणी धावत. करुनिया मज अनाथ घात केवी करशी रे. म्हणती तुझ करुणा सिंधू किनारी तव मी तुषार्त बिंदू. स्तवन करू नित्य वंदू पद्मकमल भक्तिभावे. अमृत केवी जीव घेई कठोर दयाघन होई. तरी जाऊ कवने ठाई सांगा स्वामी गुरुराया. सर्वांतर्यामी तू मोठा का न हरसी मम व्यथा निवारण्या या संकटा तोटा का कृपेचा. म्हणती प्रभू साध्वीस अनिवार्य भोगणे कर्म फलास. येऊनी ती काकुळतीस विनवे प्रभूंना तेदवा. जरी धरिले मानव तनु साक्षात तू वेंकटरमणू. मंगलरूप तू श्रीविष्णू अशक्य न तुझ काही. अगा करुणाघना येई मज सौभाग्य दाना. काय उणे तव धना दयाळा कृपा करी वेगे. मज आधार न दुसरा घेतला तव पायी आसरा. घे मम प्राण परात्परा प्राणनाथा दे जीवदान. करुणा घन तिजसी वदले श्रद्धेने अवघे तरले. तारील तुझ तीच भले सांगो तुझ उपाय एक. मंगळसूत्र तव विकून आण लाकडे जितके वजन. तव पतीचे चुलीत जाळून त्यावरी करी स्वयंपाक. लाकडे ती जळता जळेल मंगल तत्वता. साध्वीने तसे आचारिता उठे भर्ता तिचा. जेवी जागये झोपेतून तेवी परते यमदरबारातून. आनंद उसळे मनामनातून करती जय जयकार प्रभूंचा. सर्वांतर्यामी प्रभूंनी भाव तयांचा ओळखुनी जळते लाकूड घेऊनी लावले तयाच्या पाठीस. पाठ भाजली तयाची वेदना होय अत्यंतची. समजूत तयाची काढिती प्रभू मायेने. आहारे गृहस्था निर्धार करीती आत्महत्येचा विचार. उपे अपेक्षे उपेक्षिता मी तू साचार होतासी महापापी. सर्व संबंधित पापांची संचित दुष्कर्माची फळे दुःख भोगाची सरतील रे या गुणे. सरेल दारिद्र्य तुमचे जळके लाकूड हे प्रसादाचे. घे बांधून पंचात साचे पहा आपुल्या घरी. तैसे करता गृहस्थाने घरी पाहता प्रभूंचे देणे ते लाकूड झाले सोने. कृपा श्रीपाद प्रभूंची पाप अनेक भक्तांचे अग्नियज्ञी जळीती जात्यांचे. आणवून फळभाज्यात पापांचे करती आकर्षण. करून भाजी तयांची खाऊ घालून ती तयांची. करवून भाजी तयाची खाऊ घालून ती तयांची. हरती पापे अद्भुतची प्रभू लीला अगम्य. सरे भक्तांचे कर्मबंधन जागे विवेक अंतरातून. हृदय भक्तिभाव संपूर्ण मुक्त करी भक्तांसी.
येई कन्या उपवर विवाह न जुळे त्यावर. करती लीला गुरुवर अमोघ अगम्य इतरांसी. कंद सांगती आणण्यास कंद भाजी सांगती खाण्यास. तरी तैसे करता विवाहास आला योग जुळून. सांगती प्रभू काही लोकांस आणावे गाईच्या घृतास. देवासमोर निरांजनास लावावे ते म्हणती. बिकट स्थिती जरी घरची अथवा अडचण कन्या विवाहाची. पूजा शुक्रवारी अंबिकेची मध्यान्ही राहू काळात. करता विघ्न निवारेल विवाह कन्येचा जुळेल. अंबिकेचा प्रसाद मिळेल सर्व कल्याणकारी जो. एकदा भक्त भक्त प्रभूंचा आजार गंभीर त्याचा. खोल खोलीत दिवा एरंडेलाचा लावण्यास ते सांगती. विझून द्यावे इव्यास दिव्यास तेने पावेल तो आयुष्यास. ऐकोन प्रभूंच्या सूचनेस करता टळे संकट. भक्तांची एक आर्थिक स्थिती जी अत्यंत बिकट होती. त्यास प्रभू सांगती निवारण्याचा विधी. गोघृत दीप तेवत ठेवा अखंड घरात. तेने वरद लक्ष्मी हस्त मिळेल तुम्हासी. नवीन विविध पद्धतीने पापकर्मापासून सोडवणे. लीला प्रभूंची सहजपणे अगम्य इतरांस. अध्याय पठणे पुरुषार्थ सारी लाभतील श्रीपाद कृपे निर्धारी. कर्मदोष निवृत्ती सारी घडेल तत्कृपे. इति श्रीपाद चरित्रामृत शंकर भट समस्त ग्रंथ. श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या एकशे चार, अध्याय बावन्नावा संपूर्ण.